सर्वप्रथम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, माझं नाव कमल आहे, मी सांगोल्याची रहिवासी आहे. मी किती वर्ष झाली स्वामी सेवा करते, तरीही माझ्या जीवनात सुख कसलंच नव्हतं. सतत काही ना काही चालू असायचं घरामध्ये. मग ते मुलगा आईमध्ये असो किंवा नवरा बायकोमध्ये असो किंवा सासू सासऱ्यामध्ये असो. मला स्वामी सेवेत येऊन 10-12 वर्ष झाली, पूर्ण आयुष्य निघून गेलं. आता माझं वय 60 वर्ष आहे. मी एकदा अक्कलकोटला गेली होती, तेव्हा मी तिथे एका मठातील महाराजांना आम्ही आमची सर्व हकीकत सांगितली. त्या मठातील काकांनी त्यांना विचारलं, तुम्ही घरामध्ये कशी वागणूक आहे तुमची सर्वांची, म्हणजे तुमचे घरातील वर्तन सांगा. मग ताईंचे मिस्टर सांगू लागले, म्हणे ही माझी बायको सकाळी उठल्यानंतर ना रडणाऱ्या मुलाकडे बघते ना काय करते, ती उठते अशी अंघोळीला जाणार आणि जर अंघोळ न केलेल्या व्यक्तीने जर का तिला शिवलं तर ती परत एकदा अंघोळ करते आणि तशीच ती देवघरात जाते आणि सेवा करते. ती खूप सेवा करते, पण ती त्या रडणाऱ्या मुलाला सुद्धा मायेने जवळ घेत नाही. ते काका म्हणतात, तुम्ही कितीही सेवा केली तरी त्या सेवेला काय अर्थ आहे? स्वामी महाराजांना मिळवायचं असेल तर कपडे बदलायची गरज नाही ना अंघोळ करायची गरज आहे. फक्त स्वामींना पाहिजे काय ते स्वच्छ मनाने केलेली सेवा. मग त्या रडणाऱ्या मुलामध्ये सुद्धा देव मिळू शकतो. तुम्ही कितीही सेवा केली, कितीही देवाचे फोटो आणून घरात ठेवले तर काय फायदा, जर तुमच्यामुळेच घरातील शांतीभंग होत असेल तर? तुम्हीच मला उत्तर द्या, तुमच्या असल्या स्वामी सेवेला काय स्वामी महाराज प्रसन्न होतील? भगवंत हा तुमचंच तन नाही तर मन बघत असतो. एवढं ऐकताच माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला माझी चूक लक्षात आली होती. मी स्वामी महाराजांच्या मठात उभी होते आणि साक्षात स्वामी महाराजांनी माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली. मी रडत रडत स्वामींना म्हणायचे, स्वामी तुम्ही मला पहिलंच का सांगितलं नाही की तू चकित करते म्हणून, पण माझे पती मला सांगायचे, कितीतरी वेळा तुला स्वामी महाराजांनी कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन संकेत दिले आहेत, पण तुला ते कधी समजलंच नाही, कधी लक्षात घ्यावेसे वाटलेच नाही. त्यामुळे आता तुझी अवस्था अशी आहे. तू वेळेतच सावरली असते तर. पण आता चल असू दे. आता तुला तुझी चूक कळली ते खूप मोठं आहे. त्या दिवशी मी स्वामींचे खूप आभार मानले आणि घरी आले. मी स्वतःला एका महिन्यातच खूप बदल केला. त्या दिवसापासून आजपर्यंत घरातील कधीही वातावरण बिघडू दिलं नाही. कारण मला कळालं होतं की आपल्या घरातील लोकांची सेवा करत करतच मुखात देवाचं नाव असणं म्हणजेच स्वामी महाराजांची सेवा करणे असतं. तेव्हापासून मी सुरुवातीला घरात सुनबाई, मुले, मुली यांच्याकडे लक्ष देत, सुनबाईला थोडा कामात हातभार लावत, मग नंतर मी स्वामी सेवा करायचे. यातच मला मनाला खूप शांती मिळायची. तर असा होता हा माझा छोटासा अनुभव. तर तुम्हाला सर्वांना ताईंचा अनुभव कसा वाटला ते नक्की सांगा. तुमचं आमचं आयुष्य हे तेवढ्याच सिद्ध होतं जेव्हा आपण कुठल्याही सेवेला जुडतो. वेळ, संपत्ती केव्हा येते आणि केव्हाही जाते आपल्याला ते माहीत नसते. एखाद्या कचऱ्याच्या जागी कधी काळी काही लोक खूप खूप कचरा ढीग लावायचे आणि तिथे अचानक आता एक इमारत बनते. त्यामुळे कधी असा विचार नाही करायचा की माझी वेळ कधी बदलेल. फक्त मेहनत करत राहायचं, वेळ नक्की बदलेल. चला तर मग आजचा अनुभव तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.